घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 नोव्हेंबरच्या भागामध्ये आता गुरुजी सांगत असतात जानकीला, हे बघ, तुझ्या हातून अनाधाने काहीतरी चूक झाली आणि ती चूक तुझ्याच दिशेने आलेली आहे. जानकी म्हणते, पण गुरुजी, चूक माझ्याकडून झाली ना, मग जर का माझ्याकडून चूक झाली असेल तर त्याचं फळ फक्त मलाच किंवा त्या चुकीचं जो काही आता शिक्षा असेल ती मला मिळायला पाहिजे ना. यावरती गुरुजी सांगायला लागतात, तसं नाही आहे जानकी, कसं आहे, तू या कुटुंबाचा भाग आहेस, त्यामुळे ओल्यासोबत सुखंसुद्धा जळतं. चुकी तुझ्याकडून जरी झाली असली ना तरी आता तुझ्या पूर्ण कुटुंबाला याचा त्रास भोगावा लागणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे हा सगळा तुझ्यावरती जो काही ओढवलेला प्रसंग आहे किंवा तुझ्या कुटुंबावरती जो काही ओढवलेला प्रसंग आहे तो प्रसंग फक्त आणि फक्त तुझ्यामुळे ओढवलेला आहे. तुझा भूतकाळ फिरून तुझ्याकडे आलेला आहे आणि तोच भूतकाळ तुझी आता परीक्षा घेत आहे. जानकीला आता काही कळत नसतं. जानकी म्हणते, पण गुरुजी, मला कोणतीही गोष्ट का आठवत नाहीये? मला काही आठवत नाहीये, तुम्ही सांगाल का? तुम्ही मला सांगा की माझ्याकडून कोणती चूक झालेली आहे आणि काय अशी चूक मी केलेली आहे. यावरती गुरुजी म्हणतात, जानकी, तू तुझ्या भूतकाळामध्ये जाऊन आता तू जर काही आठवण्याचा प्रयत्न केलास ना तर नक्की तुला आठवेल ती चूक काय आहे. पण जानकी सांगते, पण गुरुजी, मला तर भूतकाळामध्ये काहीच आठवत नाहीये की माझ्याकडून अशी कोणती चूक झालेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे गुरुजी म्हणतात, असं कसं, तुला हे आठवायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला आले आणि दिवाळीसाठी तिने आता काही गिफ्ट्स आणलेत ते ती मास्कमॅनला देत आहे. त्यावरती मास्कमॅन म्हणतो, यासाठी ऐश्वर्या, यासाठी खरंच तू मला बोलवलंस? यावरती ती सांगते, हो, याचसाठी तुम्हाला बोलवलं आहे. कसं आहे, आत्ता जर का आपल्यामध्ये आता इतके संबंध झालेले आहेत तर मला असं वाटतं की आपण एकमेकांना गिफ्ट एक्सचेंज करायलाच पाहिजेत. यावरती मास्कमॅन म्हणतो, हे असले गिफ्ट वगैरे मी काही घेत नाहीये, काही कामानिमित्त बोलवलं असशील तर बोल. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो, कामानिमित्तच बोलवलंय. मला खरं तर तुला प्रश्न विचारायचा आहे की ती सुभेदारांच्या म्हणजे ती आता रणदिव्यांच्या घरामध्ये राहत असलेली माया, तिच्यासोबत काय तुझा संबंध? यावरती मास्कमॅन जरासा अलर्ट होतो आणि त्यानंतर तो म्हणत, तुझा काय संबंध पण त्याच्याशी? तू का या सगळ्या गोष्टीची चौकशी माझी करतेस आणि माझी चौकशी करण्याची तुझी हिंमत झाली तरी कशी? असं म्हटल्यावरती इकडे आता सांगायला लागते ऐश्वर्या, कशी म्हणजे मी जे काही दृश्य बघितलं ना त्यामुळे मला तो सगळा डाऊट आलेला आहे. इकडे जानकी सांगते, गुरुजी, ही चूक सुधारण्यासाठी काही उपाय असेल तर तो तुम्ही सांगा, किंवा किंवा आता ही चूक काय आहे, माझ्याकडून काय घडले हे तरी मला सांगा. गुरुजी म्हणतात, तुझ्या भूतकाळातली चूक आता मी सांगू शकत नाहीये. तुझ्या भूतकाळात जे काही घडलं ना त्या गोष्टी तुलाच आता बघायला पाहिजेत. काही झालं तरी सुद्धा त्या गोष्टींची तुलाच शहानिशा करायला पाहिजे आणि हे सगळं तुलाच आठवायला पाहिजे, कारण तुझ्या भूतकाळ आहे तो. काहीतरी तुझ्या हातून घडलंय ही गोष्ट तू आठव, आठव ना काही गोष्टी. भूतकाळात जा, काय केलंयस, कुणाला दुखवलंयस, कोण तुझ्यापासून इतकं दुखावलंय की तुझा बदला घ्यायला परत आलंय.
जानकी आता खूप विचार करते प्रेक्षकांनो, खूप डोक्याला ताण देते, भूतकाळात खूप मागेपर्यंत जाते, पण तिला काही आठवत नसतं किंवा तिला या सगळ्यामध्ये काहीही कळत सुद्धा नसतं. काय करावं काय करावं. त्यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, गुरुजी तुम्ही एक गोष्ट सांगाल का की या सगळ्यामध्ये आता उपाय तरी काय आहे, तुम्ही आम्हाला काही उपाय तरी सांगू शकाल का? त्यावरती मग आता लगेचच गुरुजी म्हणतात, हे बघा मी तुम्हाला उपाय नाही सांगू शकत, कारण तोपर्यंत आता आपल्याला म्हणजे जोपर्यंत कळत नाहीये की जानकीकडून काय चूक झाली ती चूक तिलाच आठवायला म्हणजे पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी आठवतीये आठवतीये, सुमित्रा म्हणते जानकी आठव ना. त्यावरती जानकी आता विचार करते की आपल्याकडून काय चूक झालेली आहे आणि त्यावरती मग आता जानकीला तरीसुद्धा प्रेक्षकांनो काहीच आठवत नाहीये. आणि त्यानंतर गुरुजी म्हणतात ताण दे आपल्या मेमरीवरती. आणि त्यावरती आता इकडे ऐश्वर्याचा सीन आपल्याला दाखवला जातो आणि ऐश्वर्या सांगते, हे बघ तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी त्या मायासोबत तुझा काहीतरी संबंध आहे हे मला माहिती आहे. मास्कमॅन म्हणतो, तू काय माझी इन्क्वायरी करण्यासाठी इकडे आलेली आहेस का? आणि तू काय माझ्या मागावरती माणसं पाठवलेस का? आणि तुला काय करायचंय? मी तुला मदत करतोय ना तोपर्यंत ही गोष्ट ठीक आहे, पण आता तू जर का माझ्या आता हे करणार असशील किंवा माझा पाठलाग करणार असशील तर मात्र मला ही गोष्ट अजिबात पटणार नाहीये. ऐश्वर्या तू माझा पाठलाग करण्याची ही तुला काय गरज पडले? ऐश्वर्या म्हणते, मी तुझा पाठलाग केलेला नाहीये, पण त्या दिवशी ज्या वेळेला मी आता रणदिव्यांच्या घराच्या बाहेर होते ना त्यावेळेला मला एक गोष्ट समजली की की तू त्या मुलीला, ती खाली पडली होती, ॲक्च्युली ती तुझा पाठलाग करत होती, मला असं वाटलं की तू तू पैसे घेऊन पळतोयस तर तुला थांबवायला ती आता हे करते, पण नाही, ती तुझा पाठलाग करता करता पडली आणि त्याच वेळेला तू आता लगेचच तिला तिला म्हणजे उचललंस. काय गरज होती तुला तिला उचलायची? मी सगळं पाहिलेलं आहे. याच्यावरूनच एक गोष्ट माझ्या लक्षात आली की तुमच्या दोघांच्यामध्ये इंटरनल काहीतरी संबंध आहेत आणि हे संबंध काय आहेत ते मला जाणून घ्यायचे आहेत. असं म्हणत ऐश्वर्या त्या दिवशी घडलेला प्रकार आता त्याला सांगते. यावरती मास्कमॅन म्हणतो, एक गोष्ट मी तुला सांगू का? हे जे काही तू बोलतेस ना मला अजिबात आवडत नाहीये. मुळातच तू माझा पाठलाग करणं ही गोष्ट मला अजिबात पटत नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा जर का माझ्या फाटक्यात पाय घालायचा प्रयत्न केलास किंवा पुन्हा जर का मला या सगळ्यामध्ये आता तू हे असं जाब विचारलंस किंवा पुन्हा मला हे करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. खबरदार, माझ्या ह्याच्यात जाऊ नकोस किंवा मला या सगळ्यामध्ये पाडू नकोस. मी तुझी उत्तर द्यायला कोणत्याही प्रकारे बांधील नाहीये. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे तो बोलायला लागतो आणि तिकडून निघून जातो. ऐश्वर्या विचार करते की याच्याकडून मला तर कोणत्याही प्रकारचं उत्तर काही भेटलेलं नाहीये, पण काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता मला ह्याच्याकडून नाही उत्तर भेटलंय, पण मला मायाकडून त्या उत्तर नक्कीच भेटेल. काही झालं तरी सुद्धा याचा पिछा मी सोडणार नाही. मग ती घरी येते. इकडे सयाजीराव फोनवरती बोलत असताना ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्याला सयाजीराव म्हणतात, काय ग काय झालं, एवढं कुठे गेली होतीस? यावरती ऐश्वर्या सांगते, काही नाही डॅडा, त्या मास्कमॅनला भेटायला गेले होते. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच सयाजीराव की अगं काय गरज पडली तुला त्याला भेटायला जायची? यावरती ती सांगते, नाही मला आता समजलं होतं ना की तो मास्कमॅन काहीतरी म्हणजे मायाचं आणि आता तिचं काहीतरी संबंध आहे ते समजलं होतं, म्हणूनच मी त्याला जाब विचारायला गेले होते की नक्की त्याचा आणि मायाचा काय संबंध आहे, काय तो आपल्यापासून लपवतोय, पण त्याने मला काही सांगितलंच नाही. यावरती सयाजीराव म्हणतात, खरं सांगू का पोरी, तर हे तू विचारून त्याला आता अलर्ट केलंस, अलर्ट. अगं मुळातच त्याला आता अवेअरनेस आला ना, त्याला कळलं की तो आता म्हणजे तू त्याच्या मागावरती आहेस किंवा तू त्याला काहीतरी अडकवण्याचा प्रयत्न करतेस, आता तो अलर्ट राहील. यावरती ती म्हणते, डाडा ही गोष्ट माझ्या लक्षात कशी नाही आली, पण don't वरी, काही काळजी करू नका, मी आपला माणूस त्यांच्या मागावरती लावलाय आणि त्यामुळे आपला माणूस आपल्याला ती सगळी बित्तम बातमी कळवेल. इकडे तोपर्यंत माया मास्कमॅनला भेटायला आलेली आहे आणि ऐश्वर्याचा माणूस त्या दोघांचा व्हिडिओ काढतोय आणि व्हिडिओ काढून तो आता व्हिडिओ ऐश्वर्यापर्यंत पोहोचवतोय. आता ऐश्वर्याने तो व्हिडिओ पाहिल्यावरती ऐश्वर्या खूपच खुश होते आणि त्यानंतर ती सांगते, हे घ्या डाडा, आत्तापर्यंत आपण हे शोधतोय ना, तर आपल्याला मुळातच हे सगळं सापडलंय. हा बघा, हा व्हिडिओ घेऊन मी आता त्यांना जाणार आणि तिला बरोबर ब्लॅकमेल करणार. तोपर्यंत प्रेक्षकांनो बिझनेसचं डोक्यामध्ये विचार असल्या कारणाने सौमित्र आणि इकडे ऋषिकेश हे एका माणसाला भेटत असतात आणि तो माणूस त्यांना लोन द्यायला तयार असतो, पण त्याची अट एकच असते की एक दिवस जरी तुमचा लोन द्यायला तुमचं कमी पडलं तर त्या लोनची रक्कम डबल होत जाणार आहे, इंटरेस्ट वाढत जाणार आणि लोनचं हे पण वाढणार. त्याची अट विचित्र असते. आणि त्यानंतर सौमित्र म्हणतो, नाही दादा, मला नाही वाटत की आपण या सगळ्यामध्ये आता ही अट त्याची मान्य केली पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण सौमित्र आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय आहे का ही अट मान्य न करण्या व्यतिरिक्त? तू मला सांग, आपल्याला कोणीही पैसे द्यायला तयार नाही आहे आणि असं असताना हा जर का माणूस आपल्याला पैसे द्यायला तयार होतोय तर कदाचित हा आपल्याला मदत करत आहे ना. यावरती सौमित्र म्हणतो, पण दादा अरे असं काय करतोयस तू, आपल्याला ह्याचे व्याजाचे पैसे द्यायला जमले नाही तर आपल्या डोक्यावरती किती मोठं कर्ज होईल तुला कळतंय का? यावरती ऋषिकेश म्हणतो, पण हे कर्ज फेडण्यासाठी किंवा काहीतरी हे करण्यासाठी बिझनेस तर सुरू करायला पाहिजेच ना, आणि हा बिझनेस सुरू करायसाठी आपल्याला कॅपिटल पण पाहिजेच ना, त्यामुळे ठीक आहे आपण रिस्क घेऊन याच्याकडून पैसे घेऊया. ॲक्च्युली प्रेक्षकांना सौमित्राला हे पटलेलं नसतं की आपण इतकी मोठी रिस्क घेऊन हे करायला पाहिजे, पण ऋषिकेश आपल्या मतावरती ठाम असतो की नाही, आपण नक्कीच इतकी मोठी रिस्क घेऊन हे करणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर मग तो आता फोन लावतो आणि त्याच वेळेला तो सांगतो की जानकी आणि आई आपल्या गुरुजींकडे गेलेले आहेत. यावरती सौमित्र म्हणतो, गुरुजींकडे आणि ते कशाला? यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे म्हणजे काय आपल्यावरती हे जे काही संकट ओढवलं ना, या संकटाच्या संदर्भात गुरुजी काही मदत करू शकतात किंवा या संकटाच्या बद्दल ते काहीतरी उपाय सांगतील किंवा कशामुळे हे संकट आलंय असं सांगतील. त्याचसाठी या दोघेजणी तिकडे गेलेले आहेत. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, आपण सुद्धा घरी जाऊया आणि मग ते दोघं जण सुद्धा घरी येण्यासाठी निघतात. इकडे आता गुरुजी सांगत असतात, जानकी आठव आठव नक्की तुझ्या भूतकाळात काय घडलं होतं. जानकी आठवण्याचा प्रयत्न करते, तिला काही आठवत नाहीये. गुरुजी म्हणतात, शांतपणे विचार कर. यावरती मग आता जानकी डोळे शांत करते, मागचा विचार करायला लागते, पण तरीसुद्धा तिला आता काही काही आठवत नसतं. गुरुजी काही गोष्टी बोलतायत, जा तुझ्या मुळापर्यंत जा, तुझ्या आधीपासूनपर्यंत जा, कुणाला दुखवलेस का अनाधानाने? यावरती जानकी प्रेक्षकांनो बराच विचार करते, बराच विचार करते, पण तिला कुठूनही आपण कुणाला दुखवलंय किंवा आपल्यामुळे कुणी दुखवलं गेलंय असं तिला दिसतच नाहीये, असं तिला काही भासतच नाहीये. आणि त्यानंतर गुरुजी म्हणतात, नाही असं नाहीये, तू काहीतरी गोष्ट मिस करतेस किंवा तुझ्याकडून काहीतरी अशी गोष्ट राहते की ती तुला आठवत नाहीये, पण असं करून चालणार नाहीये, तुला त्या गोष्टी आठवायला पाहिजे. जानकी आठव, जानकी आठव. त्यावरती जानकी म्हणते, गुरुजी काय करू, मला खरंच नाही आणि माझा स्वभावच मुळात असा नाहीये की मी कुणाला दुखवेन आणि मी विसरून जाईन, मला नाही आठवत आहे. गुरुजी म्हणतात, नाही पण असं शक्यच नाहीये जानकी, काहीतरी घडलंय, मला ह्या पत्रिकेमध्ये दिसतंय, तू एक काम कर ना, मग मला असं वाटतंय की मी तुला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची उत्तरं देता देता कदाचित तुला या सगळ्यामध्ये तो सापडेल धागादोरा. ठीक आहे? जानकी म्हणते, ठीक आहे गुरुजी. इकडे तोपर्यंत मायाला आता ऐश्वर्याचा कॉल आलेला आहे आणि ऐश्वर्या मायाला म्हणते, हॅलो माया. यावरती माया म्हणते, हां कोण बोलतंय, मी नाही ओळखलं तुम्हाला, कारण तुमचा नंबर सेव्ह पण नाहीये. यावरती मग आता ती सांगायला लागते, हो अगं ऐश्वर्या बोलते मी, आता तर मला ओळखलं असशीलच ना, कारण रणदिव्यांच्या आता इकडे तू घरामध्ये राहतेस, त्यामुळे रणदिव्यांच्या घरामध्ये राहत असताना ऐश्वर्या कोण आहे हे तुला माहिती असणं माहिती नसणं हे शक्यच नाहीये. काय आलं का लक्षामध्ये? यावरती माया म्हणते, बोला, पण तुम्ही मला का कॉल केलाय? यावरती ती म्हणते, कसं आहे, मला भेटायला ये, तुझा आणि मास्कमॅनचा काय संबंध आहे ते मला कळलंय. यावर ती सांगायला लागते, काय बोलताय, माझा माझा कसला संबंध? यावरती आता इकडे लगेचच चिडलेली ऐश्वर्या म्हणते, का गं तुला पण त्या जानकीसारखी सवय लागली का खोटं बोलायची? नाही नाही, वाण नाही पण गुण लागूच शकतो ना, म्हणजे त्यांच्याच घरात तू राहतेस ना, त्यामुळे तुला आता ही सवय नक्कीच लागू शकते. का खोटं बोलतेस? अगं मी तुला एक घटना सांगू सुद्धा शकते. म्हणजे कसं आहे ना, ज्या वेळेला तू आता म्हणजे रणदिव्यांच्या घरामध्ये चोरीचा प्रकार घडला, माहिती आहे ना, रणदिव्यांच्या घरामध्ये ज्या वेळेला चोरीचा प्रकार घडला त्यावेळेला तू बाहेर पडलीस. तू बाहेर तर पडलीस, पण बाहेर पडल्यावरती तिकडे आता तुझा तोल गेला आणि आता तो जो काही पैसे घेऊन मास्क मॅन पळत होता तर त्याला थांबवण्याच्या ऐवजी तू त्याच्याकडे फक्त बघत बसलीस आणि त्यांनी तुला उचललं. उचलून त्यांनी तुला आता इकडे नीट बघितलं, सावरलं, तू ठीक आहेस ना हे बघितलं. काय प्रकार काय घडलाय हा, तूच सांग मला. जर का तो मास्क मॅन जानकीचा दुश्मन आहे तर तुझा पण दुश्मन असायलाच पाहिजे ना. काय संबंध काय तुझा त्याच्यासोबत? आणि जे मला कळलंय ते मी स्वतः बघितलेलं आहे, कुणीही मला सांगायची काही गरज नाहीये. ही गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मला ह्या गोष्टी कळालेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता थोडीशी ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून माया थोडीशी गडबडते आणि त्यानंतर माया आता सांगायला लागते, हे बघ तसं काही नाही आहे. यावरती ती सांगते, तू कितीही काही बोललीस ना तरीसुद्धा मला समजलेलं आहे की काय तुझा काय संबंध आहे. यावरती ती सांगायला लागते, माझा संबंध नाही आहे, संबंध जानकीचा भूतकाळाशी आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलतेस, मला सविस्तरपणे सगळं सांग, मला तुला भेटायचं आहे आणि भेटून जे काही घडलंय ते सगळं सगळं मला तुझ्याकडून ऐकायचं आहे. जानकीचा संबंध काय त्याच्यासोबत? यावरती ती सांगायला लागते, जानकीचाच संबंध आहे त्याच्यासोबत. मग आता इकडे उत्सुकता वाढलेली आहे ऐश्वर्याची आणि ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे किंवा काहीतरी गोष्ट आहे जी गोष्ट आता इकडे आपल्याला माहीत नाहीये. इकडे तोपर्यंत सुमित्राला सुद्धा आता गुरुजींच्या बोलण्यामुळे डाऊट आलाय की नक्की काय घडले जानकीच्या भूतकाळामध्ये. गुरुजी सांगतात, ठीक आहे, एक पेन आणि पेपर घे, त्याच्यावरती मी ज्या काही गोष्टी सांगतोय त्या गोष्टी तू लिहून काढ आणि त्या गोष्टी लिहून काढल्यावरती मग आता तुला एक एक गोष्टींचा उलगडा होत जाईल. जसं जसं एक एक गोष्ट तुला आता आठवेल तशी पेपरवरती लिहून काढ, मी तुला सांगत जाईन काय. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, ठीक आहे गुरुजी, पण तरीसुद्धा तुम्ही जे काही बोलताय ते माझ्या काही डोक्यात शिरत नाहीये, मला काहीच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. गुरुजी म्हणतात, थांब जानकी, टेन्शन घेऊ नको, सगळं सगळं तुझ्यासमोर येणार आहे, थोड्याच वेळात तुला सगळं आठवणार आहे. असं म्हणत गुरुजी जानकीला आश्वासन देतात आणि त्यानंतर मग आता तिच्या हातामध्ये एक पेन आणि पेपर दिला जातो आणि पेन पेपर देऊन तिला आता काही आठवतंय का, काही हे करतंय का हे सांगण्यात येतं. तोपर्यंत ऐश्वर्याने सांगितलेल्या ठिकाणी आता जायला निघालेली आहे ती म्हणजे आता माया, की जेणेकरून आता ऐश्वर्याने उगाचच उगाचच काहीतरी गोंधळ घालू नये आणि आपल्याला अडकवू नये या कारणासाठी तिकडे जायला हवे म्हणून ती आता निघाले. पण यामुळे प्रेक्षकांनो आपल्याला जो काही जानकीचा भूतकाळ आहे मकरंदच्या सोबतचा तो सगळा समजणार असतो. तिकडून आता ज्या ठिकाणी ऐश्वर्या आले तिकडे ती आलेली आहे. ऐश्वर्या म्हणते, आलीस? मला वाटलंच होतं की तू येशीलच, काही झालं तरी सुद्धा तुला येण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नव्हता. बोल, काय नक्की तुझा आणि त्या मास्कमॅनचा संबंध आहे? यावरती ती म्हणते, का तुम्ही माझ्या मागे लागलाय? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू आता वाचू शकत नाहीयेस कारण माझ्याकडे पुरावा आहे की तुझा आणि मास्कमॅनचा काहीतरी संबंध आहे, तो संबंध कळाल्याशिवाय तुझी सुटका नाहीये. यावरती ती म्हणते, मुळातच माझा आणि मास्कमॅनचा काही संबंध नाहीये, मुळातच हा संबंध जर कुणाचा असेल ना तर तो आहे जानकीचा. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलतेस तू, जानकीचा मास्कमॅनशी काय संबंध? यावरती ती म्हणते, हो, मुळातच जानकी आणि मास्कमॅन यांचे भूतकाळ एकमेकांच्या सोबत आता जोडले गेलेले आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, तू खोटं बोलतेस. ती सांगते, मी काही खोटं बोलत नाहीये. यावरती ऐश्वर्या सांगते, ज्या वेळेला तू त्यात पडत होतीस तेव्हा त्यांनी तुला वाचवलं, आज पण तू त्याला भेटायला गेली होतीस, हा व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे, मग काय बोलायचं, बोल, तू का तिकडे गेली होतीस किंवा का तिला वाचवत होतीस हे मला कळलंच पाहिजे. त्यावरती ती सांगते, हे बघा, मी मी कुणालाही वाचवत नाहीये आणि आता तुम्हाला जर का सत्य जाणून घ्यायचं असेल तर जानकीच्या भूतकाळामध्ये जावं लागेल आणि त्याच भूतकाळामध्ये तुम्हाला सत्य समजेल. इकडे जानकीला गुरुजी एक एक करत प्रश्न विचारतात. प्रश्न विचारत असताना तिच्या आता कॉलेज या इथपर्यंत जाऊन ते पोहोचलेत. शेवटच्या क्षणाला तिला प्रश्न विचारला जातो की जानकी लग्न लग्न म्हटल्यावरती मग जानकीच्या लक्षामध्ये प्रेक्षकांना गोष्ट आलेली आहे की ह्या लग्नाच्याच वेळेला आपण कुणाला ज्याला दुखावलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव आणि ती व्यक्ती आता मकरंद आहे. मकरंद हा जानकीचा एक्स बॉयफ्रेंड आहे आणि तो एक्स बॉयफ्रेंड जानकीच्या डोळ्यासमोर आता स्पष्टपणे आलेला आहे आणि ती थोडक्यात बोलते मकरंद म्हणजे आता तो माणूस मकरंद आहे. ही गोष्ट जानकीला पण समजले, ही गोष्ट सुमित्राला सुद्धा समजलेली आहे आणि तीच गोष्ट गुरुजींना पण समजले. आता मकरंदसोबतचा हा भूतकाळ कुठच्या लेवलवरती जाऊन आता जानकीला त्रास देणार आहे हे मात्र आता येणाऱ्या भागातच कळणार. पण तोपर्यंत ऐश्वर्याला मात्र ही गोष्ट बरोबर समजलेली आहे की जानकीचा काय भूतकाळ आहे, आता नक्की काय आहे, कसं घडलंय आपल्याला येणाऱ्या भागातच कळणार.